संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेल्या येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत मंत्री छगन भुजबळ हे 26,400 मतांनी विजयी झाले. सलग पाचव्यांदा या मतदारसंघात भुजबळ यांनी बाजी मारल्याने कार्यकर्ते व समर्थकांनी ढोल ताशाच्या गजरात विजयाचा जल्लोष साजरा केला. हा विजय तुमच्या सगळ्यांचा, गोरगरिबांचा विजय आहे. तुमच्या सर्वांच्या कष्टाचा आणि घामाचा विजय आहे. तालुक्यातील जनतेने विकासाला साथ दिल्याने मंत्री भुजबळ यांनी सर्वांचे आभार मानले. आम्ही फक्त विकासाला प्राधान्य देतो, असेही यावेळी भुजबळांनी आवर्जून सांगितले. जिनियस न्यूजसाठी संतोष घोडेराव, येवला.
या तालुक्यातल्या जनतेने विकासाला साथ दिलेली आहे आणि म्हणून भुजबळ साहेबांचा प्रचंड मताने या ठिकाणी विजय झालेला आहे. या तालुक्यातली गोरगरीब जनता आदरणीय साहेबांच्या पाठीमागे होती, म्हणून साहेबांचा प्रचंड मताने विजय झाला. मी एक मराठा समाजाचा कार्यकर्ता असून साहेबांनी गेल्या पाच वेळचा हा त्यांचा विजय असून त्यांच्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही सर्व मराठी समाज त्यांच्या बरोबर असून आणि खरोखरच साहेबांशिवाय विकास दुसरा कोणीही करू शकत नाही, म्हणून आम्ही सर्व मराठी समाज साहेबांबरोबर असून सोबत कायमही पुढे पुढेही साहेबांबरोबरच राहू.